येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. सोलापूरचे IT park या 3 जागांवर फुली, इथली जागा निश्चित होणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलापूरसाठी IT पार्कची घोषणा केली आहे.
की येत्या काळामध्ये जागा वगैरे सगळी निश्चित होते आहे. आम्ही एक चांगला IT park हा सोलापूरला तयार करणार आहोत.
तर हे IT park कुठे होणार याची उत्सुकता प्रत्येकालाच आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी याबाबत पत्रकार परिषद घेऊन सविस्तर माहिती दिली. एनजी मिल, कुंभारी MIDC, Hiraj आणि होटगी रोडवरील होटगी तलावाच्या शेजारची जागा अशा 4 जागा सुचवण्यात आल्या होत्या. 2019 पासून जलसंपदा विभागानं कुंभारी MIDC साठी जागा दिली नाही. शिवाय या ठिकाणी जागेचे रेट देखील खूप जास्त आहेत, त्यामुळे या ठिकाणी IT park करणं शक्य नाही. IT पार्कसाठी एनजी मिलची जागा अत्यंत चांगली आहे, मात्र या जागेचा वाद सुरू असल्यामुळे ती वादाची जागा घेणं चुकीचं आहे. हिरज या ठिकाणी इको सेन्सिटिव्ह झोन म्हणजेच माळढोक आणि वनखात्याची जागा असल्यामुळे या ठिकाणी देखील बोरामणी एअरपोर्टप्रमाणे अनेक अडथळे येऊ शकतात. त्यामुळे या तीनही ठिकाणी IT पार्कच्या इमारती उभारणं शक्य नाही. होटगी तलावाशेजारी जलसंपदा खात्याची 50 एकर जागा असून ही जागा लॉजिस्टिक पार्कला देण्यासंदर्भात जलसंपदा विभागानं पत्र देखील दिलं आहे. त्यामुळे लॉजिस्टिक पार्कऐवजी IT park असं पत्र बदलून घेणं सोपं आहे. शिवाय 40 ते 50 कोटी एवढ्या कमी रकमेमध्ये ही जागा मिळू शकते. या ठिकाणी 12 मजलीपर्यंत इमारती बांधण्यासाठी विमानतळाचा कोणताही अडथळा नाही. सिद्धेश्वर कारखान्याच्या मळीचा वास येणं शिवाय NTPC मधील राख पडणं हे दोन विषय प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या माध्यमातून सुटू शकतात. त्यामुळे सध्या तरी होटगी रोडवरील जागा ही IT पार्कसाठी अत्यंत योग्य असल्याचं मत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी व्यक्त केलंय. याबाबतचा प्रस्ताव शासनाकडे पाठवला जाणार असून त्यानंतर MIDCच्या माध्यमातून या ठिकाणी इमारती उभारल्या जातील. जरी भविष्यात IT पार्कला खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला तरी आणखी जागा शिल्लक असल्याचं देखील ते म्हणाले. चांगली जागा, कमीत कमी भाडं तसंच सवलतीच्या दरात वीज पाणी दिलं तरच IT कंपन्या सोलापूरला येतील असं मत देखील जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी व्यक्त केलंय. MIDCच्या अधिकाऱ्यांनी देखील होटगी रोडची जागा योग्य असल्याचं सांगितलं आहे. अतिवृष्टी आणि महापुराच्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी 4 अधिकाऱ्यांचं केंद्रीय पथक आलं Solapur जिल्हा दौऱ्यावर. आज मलिकपेठ, लांबोटी, कोळेगाव या ठिकाणी देणार भेट. Solapur जिल्ह्यातील साखर कारखान्यांचा गळीत हंगाम सुरू झाला. FRP देणं तसंच गाळप परवाना देणं हा साखर आयुक्तांचा अधिकार, तरीही जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद FRP संदर्भात घेणार बैठक. सोलापुरातून जाणाऱ्या शक्तीपीठ महामार्गाच्या वादग्रस्त विषयासंदर्भात आता MSRDCची टीम शुक्रवारी Solapur दौऱ्यावर येणार.
राज्यभरातील नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या निवडणुका राज्य निवडणूक आयोगानं केल्या जाहीर. 10 ते 17 नोव्हेंबर दरम्यान उमेदवारी अर्ज भरता येणार. 2 डिसेंबर रोजी मतदान तर 3 डिसेंबर रोजी होणार मतमोजणी. सोलापुरातील हेरिटेजमध्ये विकास बँकेच्या वतीनं उद्यापासून दररोज सायंकाळी होणार 3 दिवसांची चैतन्य महाराज देगलूरकर यांची प्रवचनमाला.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे solapur. संपर्क 77800 43800.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDASCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Sat Rasta Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
सोलापुरातील जय संतोषी माता गोशाळेच्या वतीनं 8 ते 10 नोव्हेंबर दरम्यान रोज सायंकाळी वॉलचंद कॉलेजजवळील वल्याळ क्रीडांगण इथं होणार डॉक्टर चांगटी कोटेश्वर राव यांची प्रवचनमाला. सोलापुरातील सुप्रसिद्ध चित्रकार पुष्कराज गोरंटला यांच्या चित्रायान या विशेष चित्र प्रदर्शनाचं 6 नोव्हेंबर रोजी पूना गाडगीळमधील झपूर्झा गॅलरीत होणार प्रदर्शन. दक्षिण सोलापुरातील कुंभारी इथं होणाऱ्या असंघटित कामगारांच्या प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गतच्या 30,000 घरांना नजराना रक्कम तसंच आकृषिक करातून देण्यात आली सवलत. तुळजाभवानी मंदिरास दिवाळीत जवळपास 3 कोटींचं उत्पन्न, 3.5 कोटीहून अधिक भाविकांनी घेतलं दर्शन. राष्ट्रीय आरोग्य अभियानातील 10 वर्ष सेवा झालेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना समकक्ष पदावर समायोजन करण्यास मंत्रिमंडळ बैठकीत देण्यात आली मंजुरी.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन, शुभमंगल सावधान, VR Pawar sarees, 275 चाटी गल्ली, solapur. संपर्क 0217 274 4796, 274 4798 आणि 274 4799.
नगरपालिका निवडणुकीत दुबार मतदारांच्या नावासमोर डबल स्टार येणार, राज्य निवडणूक आयोगानं घेतला मोठा निर्णय. राज्यातील नगरपालिका निवडणूक जाहीर होण्यापूर्वी देवेंद्र फडणवीस सरकारनं कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीत घेतले मोठे 21 निर्णय. राज्यातील सर्वच मतदार याद्या स्क्रॅप करण्याची गरज, काही ठिकाणी भाजपला 1, काँग्रेसला 500 मतं, बावनकुळेंचा विरोधकांच्या सुरात सूर. हिंदुजा ग्रुपचे अध्यक्ष गोपीचंद हिंदुजांचं निधन, 85व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. बिहार विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केली मोठी घोषणा. म्हणाले, अमेरिकेतील दर्जाचे रस्ते बिहारमध्ये बांधू.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या ऍक्टिवा 110 आणि ऍक्टिवा 125 वर मिळवा जबरदस्त फायदे. 3 वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये 5,500 पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, solapur. संपर्क 9579622100.
विरोधकांची मागणी निवडणूक आयोगानं फेटाळली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मतपत्रिकेऐवजी ईव्हीएम मशीनवरच होणार. आता महात्मा फुले जन आरोग्य योजनेत विविध प्रकारच्या 2400 आजारांसाठी मान्यता देण्यात आली असून 2399 आजारांसाठी 5 लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार होणार. 2-3 दिवसांपासून झालेल्या अवकाळी पावसामुळे राज्यभरात तब्बल 1 लाख हेक्टर पिकांचं नुकसान, यात कांद्याचं खूप मोठं नुकसान. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील आर्थिक गुन्हे शाखेतील अँटी करप्शनच्या जाळ्यात अडकलेल्या प्रमोद चिंतामणी या उपनिरीक्षकाच्या घरी झाडाझडतीमध्ये आढळली 51 लाखांची रोकड.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.